त्यावेळी आमच्याकडे रेडिओ नव्हता. आमच्या बाजूला म्हणजे आम्ही जिथे राहायचो तिथे एक तेलुगू त्यांचे नो डाऊट अजूनही ते दिग्गजच आहेत आणि त्यांचं समालोचन ऐकत ऐकत आणि मराठीमध्ये खेळण्यात आलं. तर त्यावेळी त्याचं त्या सामन्याचं सह्याद्री वाहिनीवरून सुद्धा प्रक्षेपण करण्यात आलं. तिथे मला बोलवण्यात पूर्ण गाजवलं. त्याच्यात सुनील नाईक होते, किशोर भगत, नाना केरवाडा.
नमस्कार. क्रिकेट, समजा एखादा क्रिकेट सामना सुरू आहे आणि तो क्रिकेट सामना आपण बघतोय आणि त्या सामन्याला निशब्दता असेल तर कसं वाटेल? होय, थोडीशी वेगळं वाटेल. आणि हे वेगळं वाटण्याचा तो एक मधला जी गोष्ट आहे म्हणजे तो असतो आवाज, तो असतो समालोचकाचा आवाज. आज आपल्यासोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आघाडीचे समालोचक आणि जे आकाशवाणीचे समालोचक म्हणून सुद्धा सुप्रसिद्ध आहेत असे विजय बागायतकर सर आहेत. विजय बागायतकर सर, तुमचा अगदी मनपूर्वक तुम्हाला तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद. सर्वप्रथम आपल्या सर्व श्रोत्यांना आणि हितचिंतकांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर, समालोचन आता हे तुम्हाला बघणार आहे, तुमचे चाहते आहेत, हजारो लाखो चाहते आहेत. जवळपास 20-25 वर्ष तुम्ही विविध ठिकाणी तुम्हाला लोकं ऐकतात, लोकं पाहतात. आता पाहण्याचा पण जमाना आहे, म्हणजे समालोचक दिसतोय सुद्धा. मग त्यावेळी विजय बागायतकरांची सुरुवात किंवा बालपण, हे बालपण कसं होतं?
माझी सुरुवात, माझा जन्म मुंबईतला, लहानपण माझं 5वी ते 6वी मुंबईतच गेलं, प्रभादेवीला. आणि माझे वडील त्या काळी गिरणी कामगार असल्यामुळे चौथी, पाचवी, सहावीपर्यंत मला शिवाजी पार्क जो एरिया आहे, जो क्रिकेटचा पाया आहे मुंबईचा म्हणा किंवा भारताचा म्हणा, जिथे हजारो क्रिकेटपटू घडले, त्या एरियात मला म्हणजे शाळा सुटली की मला माझे वडील अगदी प्रभादेवीपासून ते शिवाजीपर्यंत चालत चालत घेऊन जायचे. मला त्या अनुषंगाने मला ते क्रिकेट जाऊन बघायला मिळालं. अर्थात त्यावेळी मला तेवढं माहीत नसायचं, चेंडू टाकतायत, खेळतायत वगैरे. कालांतराने मला हळूहळू समजू लागलं. चौथीत गेलो, पाचवीत गेलो, हळूहळू समजू लागलं. त्याच कालावधीत रमाकांत आचरेकर सरांचं तिथे प्रशिक्षण चालू होतं. त्यावेळी ते मला तेवढी कल्पना नव्हती की हेच रमाकांत आचरेकर सर किंवा त्यांचे शिष्य पुढे जाऊन फार मोठं भारतासाठी फार मोठे खेळाडू देतील. तर थोडक्यात काय की माझी सुरुवात मुंबईतूनच झाली, चौथी पाचवीतून. हळूहळू मला क्रिकेटबद्दल त्यावेळी पाचवी सहावीत मला हळूहळू समजू लागलं. आणि त्या काळात रेडिओचं एक माध्यम होतं, TV फार दुर्मिळ होता, दूरदर्शन फार दुर्मिळ होतं. आणि त्यावेळी आम्ही मला अजूनही आठवतं, सहावीत, हां, मी सहावीत होतो त्यावेळी वेस्ट इंडिजचा, नाही माफ करा, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया सकाळी मॅच सुरू व्हायची. न्यूझीलंडची मॅच 5ला सुरू व्हायची आणि ऑस्ट्रेलियाची मॅच 6ला सुरू व्हायची. आणि त्यावेळी आमच्याकडे रेडिओ नव्हता. आमच्या बाजूला म्हणजे आम्ही जिथे राहायचो तिथे एक तेलुगू समाजाचे एक व्यक्ती होती आमच्या बाजूला. त्याने आम्हाला त्या काळात आम्हाला बरंच त्यांनी कोऑपरेट केलं. त्यांच्याकडे जाऊन मी समालोचन ऐकायचो. हळूहळू माझ्यातला समालोचन ऐकण्याची हे बघून माझ्या वडिलांनी त्यावेळी गिरणी काम आमचं संप होतं त्यावेळी नेल्कोचा रेडिओ घेऊन दिला आणि तो रेडिओ अजूनही आमच्याकडे आहे.
म्हणजे ही जी एक आठवण आहे, म्हणजे कंठ दाटून यावं अशी सुद्धा आठवण असेल. कारण काय होतं की कुठलाही खेळ, हा खेळ जेव्हा टेलिव्हिजनवर बघण्याचा प्रसंग येतो त्यावेळी काळ असा नव्हता की घरोघरी TV आहेत. मग हा क्रिकेट म्हटल्यानंतर तो आणखीन दीर्घकाळ चालणारा थोडासा, त्यामुळे तो दुसऱ्यांच्याकडे कोणाला बघू देणार की नाही हा पण प्रश्न होता. असं नव्हतं की एक तासाभरात संपेल खेळ. त्यामुळे ते तेलुगू कुटुंबाचे पण तुम्ही जे आता आहेत की कुठेतरी ते तुमच्या सगळ्या जडणघडणीमध्ये सुरुवात म्हणावी लागेल. मग तुमच्या बंधूंनी, आपण जे बोललेलो तर बंधूंनी तुम्हाला जे हेरलं त्याबद्दल तर सांगा की हे जे तुमचं जे आहे की बाबा ह्यांना आहे आवड, आता मग त्याच्याबद्दल नेमकं काय आहे?
काय झालं, संप झाला, आम्ही गावी येऊन गेलो. गावी आल्यानंतर मी सुरुवातीला इथे मॅचेस छोट्या मोठ्या व्हायच्या, प्रॅक्टिस व्हायची. आणि त्यावेळी कसं एक 100 रुपये 101 रुपयाचं पहिलं पारितोषिक राहायचं, 501 जास्तीचं फार मोठं. मग मी माईक घेऊन स्वतः खेचून कॉमेंट्री करायला लागलो. मग माझ्या मोठ्या मोठ्या भावाच्या मनात एक विचार आला की नाही, हा ह्याच्याकडे स्किल आहे, थोडंफार करू शकतो. मग त्यांनी मला बऱ्यापैकी प्रोत्साहन दिलं की मग त्यांनी मग त्यावेळी षटकार आणि क्रीडांगण हे पाक्षिक होतं. षटकार संदीप पाटीलचं होतं, हां, मकरंद वायंगणकर, त्यानंतर द्वारकानाथ संझगिरी, सुनंदन लेले त्याच्यात लेख लिहायचे. त्यानंतर क्रीडांगण हे बाळ ज पंडित यांचं होतं पाक्षिक, ते मला आणून द्यायचं. मग हळूहळू मी ते वाचत गेलो, क्रिकेटमधले क्रिकेट वाचत गेलो, समालोचन ऐकत गेलो. समालोचन म्हटलं त्यावेळी सुशील दोशी आणि नरोत्तम पुरी आणि अनंत सीतलवाद हे त्या काळाचे दिग्गज अजूनही आहेत, त्यांचे नो डाऊट अजूनही ते दिग्गजच आहेत. आणि त्यांचं समालोचन ऐकत ऐकत आणि मराठीमध्ये V. V. Karmarkar, बाळ पंडित आणि चंद्रशेखर संत, राजेश कोचरेकर, हां, ही जी चार मंडळी होती, ह्या चार मंडळीचं मराठी समालोचन ऐकता ऐकता मी मोठा होत गेलो. 10वी 12वीपर्यंत मग त्यांचं समालोचन ऐकत गेलो. मग मी हळूहळू समालोचन नेमकं कसं करावं, त्यांच्यातले काही गुण आत्मसात केले की नेमकं समालोचन करताना कुठे थांबावं, कुठे आपला फ्लो वाढवला पाहिजे, हे मी थोडं आत्मसात केलं.
मग हे करताना शिक्षण, तुमचं शिक्षण काय झालं? कारण हा एक खूप जणांना प्रश्न असतो. काय असतं की मैदानावर खूपदा किंवा टेलिव्हिजनवर पण जेव्हा आता हल्ली किंवा मोबाईलच्या माध्यमातून लोकं तुम्हाला ऐकतात, जेव्हा लाईव्ह असतं तुम्ही ते त्या ठिकाणी असाल तेव्हा, किंवा आकाशवाणीच्या माध्यमातून ऐकतात तेव्हा हा माणूस कसा असेल किंवा ह्या माणसाचं शिक्षण किती वगैरे असे सुद्धा पण प्रश्न पडत असतील, तर तुम्ही तुमच्या शैक्षणिक पण तुम्ही थोडंसं सांगावं.
मी 12वी सायन्स केलं कर्डेकर कॉलेजला आणि त्यानंतर 2 वर्ष डिप्लोमा केलं लांजाला कृषी विद्यालयामध्ये. असं माझं एक त्यानंतर छोटंफार कॉम्प्युटरचं एक प्रशिक्षण घेतलं. असं छोटेखानी माझं शिक्षणाचं.
स्वतःमधलं स्किल डेव्हलपमेंटला पण तुम्ही महत्त्व दिलं. आता मी तुम्हाला जी पहिली संधी आपण असं म्हणूया की जेव्हा पहिल्यांदा आपण गाव पातळी असेल वगैरे ते सोडल्यानंतरची जी अशी तुम्हाला अशी वाटते की ही माझी that was my turning point किंवा हा माझा ब्रेकिंग आपण जो आपण म्हणतो की तिथून आपली सुरुवात झाली खऱ्या अर्थाने, किंवा तिथे तुम्हाला कोणीतरी हेरलं, असा प्रसंग कोणता, असा टुर्नामेंट कोणती,
त्यानंतर बघा एक 7-8 वर्ष मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात समालोचन करत होतो. माझ्यासोबत समीर पांढरे, मी समीर पांढरेला म्हणजे समीर पांढरे त्यानंतर मला जॉईन झाला. त्यानंतर वेंगुर्ल्यातील मला नाव आठवत नाही, कासार व्यवसायाने कासार आहेत, ते होते आणि राजा सामंत ही सुरुवातीला माझ्यासोबत मंडळी होती. आणि सिंधुदुर्ग जिल्हा जे क्रिकेट असोसिएशन होतं त्याच्यात रमाकांत आचरेकर, स्वर्गीय रमाकांत आचरेकर सर त्याचे अध्यक्ष होते. त्यांनी एक प्रदर्शनी सामना भरवण्याचं त्यांनी ठरवलं आणि त्या अनुषंगाने त्यांची जय्यत तयारी झाली. मला वाटतं 3 जून, मला हां 30 तारीख आहे, मला वर्ष आठवत नाही, 1999 98 असं काहीतरी असेल ते. त्यावेळी तो सामना ठरला. आता त्याचवेळी समालोचन कोणाला करायचं या अनुषंगाने एक त्यांची चर्चा झाली. मग त्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की विजय बागायतकर त्यांना आपण एक बोलवून घेऊ, ते सध्या बऱ्याच ठिकाणी समालोचन करतात. त्या अनुषंगाने त्यांनी मला बोलवलं आणि ती संधी माझ्यासाठी टर्निंग पॉईंट ठरली खऱ्या अर्थाने. आणि रमाकांत आचरेकर सरांनी मला सामना संपल्यानंतरसुद्धा, म्हणजे ते तर क्रिकेटचे महागुरूच आहेत, त्यात काही शंकाच नाही आहे, त्यांनीसुद्धा माझी पाठ थोपटवली. अजूनही तो मला क्षण आठवतो आहे की त्याने मला पाठीवर माझे 2 शाबासकी दिली आणि 2 कौतुकाचे शब्द दिले.
कुठे कुठे झाला हा सामना?
सदर सामना हा सावंतवाडीच्या जिमखाना मैदानावर झाला. त्यात बघा सचिन तेंडुलकर होते, संजय मांजरेकर होते, डोडा गणेश होते, जवागल श्रीनाथ होते, असे बरेच दिग्गज मंडळी होती. त्यानंतर समीर दिघे पण होते. सर्व दिग्गज मंडळी होती. त्याच्यात सावंतवाडीचे 2 स्थानिक खेळाडू घेतले, एक संदेश पावसकर होता, तोही होता. आणि असं म्हणून एक 40-40 षटकांचा तो सामना खेळवण्यात आला होता. त्यावेळी त्या सामन्याचं सह्याद्री वाहिनीवरून सुद्धा प्रक्षेपण करण्यात आलं होतं. तिथे मला बोलवण्यात आलं होतं.
फार छान, ही सुरुवात होती. त्यानंतर समालोचन आता ही 25 वर्ष आहे. आपण बघतोय की कालांतराने 25 वर्ष गेली, ह्या 25 वर्षामध्ये स्थित्यंतर खूप घडली. IPLसारखी गोष्ट आली 2008 साली, आपण जेव्हा बघितलं तेव्हा समालोचनाचे एक वेगळे भाग आणखीन वेगवेगळे ऑन फील्ड थोडेसे छोटे छोटे कट्स होऊन असे पण मिळतात, पण तरीसुद्धा जे मूळ समालोचन आहे ते आजही त्या तिथेच आहे. खास करून लेदर बॉल, लाल बॉल याचा आपण जर विचार केला तर तुम्ही लेदर बॉल क्रिकेट आणि टेनिस, तुम्ही क्रिकेटला क्रिकेट म्हणून पाहताय निसंकोचपणे, आणि यावेळी तुम्हाला जे पुरस्कार, अनेक पुरस्कार मिळाले, मग त्यावेळी पहिला पुरस्कार कुठला असा आठवतोय तुम्हाला?
मला पुरस्कार सुरुवातीला माझं म्हणजे एक बरेच सत्कार झाले सुरुवातीच्या कालावधीमध्ये. पण मला 2 वर्षापूर्वी ज्यावेळी V. V. Karmarkar, जे मराठी समालोचनातील महागुरू, ज्यांच्या नावाने वर्तमानपत्रातील शेवटचं पान ज्यांनी सुरुवात केले, असे स्वर्गीय V. V. Karmarkar, जे खऱ्या अर्थाने माझ्यासाठी ते आयडॉल होते, त्यांच्या नावाने एक मापणच्या एका संस्थेने V. V. Karmarkar पुरस्कार दिला. तो माझ्यासाठी खऱ्या अर्थाने भाग्याचे क्षण, कारण V. V. Karmarkar सरांसोबत मी तुम्हाला सांगतो की 3 टेस्ट मॅच केले आणि एक वन डे आणि एक रणजी ट्रॉफी, असे एकंदरीत 5 सामने केले. त्यापैकी माझा जर तुम्ही जर मला आवडता सामना जर मला तुम्ही जर विचारण्याचा प्रयत्न केलात किंबहुना तुम्ही विचारलात तर भारत विरुद्ध वेस्ट इंडिज जो सचिनचा 101वा सामना होता मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर, त्यावेळी योगायोगाने दैनिक तरुण भारतच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून मला स्वर्गीय गुरुवर्य द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सरांची मुलाखत घेतली. त्यांच्या वरळी गावी जाऊन त्यांची मी मुलाखत घेतली आणि तो सामना माझ्यासाठी फार म्हणजे संस्मरणीय राहिला. त्याशिवाय भारत ऑस्ट्रेलिया तोही सामना होता संस्मरणीय, जो सामना दुर्दैवाने 2.75 दिवसात संपला. भारताने त्यात पराभवाची चव चाखली. परंतु सचिनचा जो 101वा सामना होता त्या अनुषंगाने मला बऱ्याच वेस्ट इंडिजच्या खेळाडूंना मला बघायला मिळालं, त्यांच्याशी चर्चा करता आली. आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध जो सामना होता त्यावेळी ग्लेन मॅकग्रा होता, शेन वॉर्न होते, जेसन गिलेस्पी होते, यांच्याशी मला म्हणजे भले ते इंग्रजीमध्ये बोलत असेल, त्यामुळे काही त्या अनुषंगाने आम्ही ब्रोकन इंग्लिशच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याशी बोलू शकलो. किंबहुना लंचच्या माध्यमातून ड्रेसिंग रूममध्ये जाऊन किंवा लंचमध्ये जाऊन त्यांच्याशी आम्हाला त्यांच्यासोबत आम्हाला मिसळता आला, त्यांच्याशी सुसंवाद साधता आला. तो माझ्यासाठी खऱ्या अर्थाने एक संस्मरणीय क्षण होते. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे क्रिकेट त्या अनुषंगाने म्हणजे समालोचन करताना, आकाशवाणी क्रिकेटमध्ये समालोचन करताना एक वेगळी मजा राहायची.
मग
कारण बरेच जण म्हणायचे, काही जण, तुम्हाला मी एक गंमत सांगतो, ज्यावेळी मी रेडिओवर कॉमेंट्री करायचो त्यावेळी इथे टेनिस बॉल क्रिकेटचे सामने व्हायचे. त्यावेळी मोबाईल नव्हता त्यावेळी, लँडलाईनच होता. त्यावेळी लोकं टीव्हीला म्हणजे दूरदर्शन चालू करायचे, दूरदर्शनचा म्यूट करायचा आवाज आणि माझी कॉमेंट्री ऐकायची. असं म्हणजे मला हे वेंगुर्लात गेलो, ज्यावेळी उभ्या दांड्यावर गेलो, मला बऱ्याच जणांनी मला हे सांगितलं की बाबा आम्ही म्यूट करायचो टीव्हीचा आवाज आणि तुमची कॉमेंट्री ऐकायचो. आणखीन एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जेव्हा कॉमेंट्री करत त्यावेळी नागपूरमध्ये सचिनने एक शतक केलं होतं मुंबईविरुद्ध, मला वाटतं सॉरी भारतविरुद्ध, मला वाटतं ते झिम्बाब्वेचा सामना होता. हां, त्यावेळी ते शतक आणि राहुल द्रविडचं शतक हे मी कॉमेंट्री करताना मी केलं. तो एक माझ्यासाठी एक संस्मरणीय क्षण होता.
छान. असे ना म्हणजे न दिसणारे छोटे छोटे भरपूर पुरस्कार तुम्हाला मिळत गेलेले आहेत, म्हणजे दिसलेले नाहीत किंवा त्याला काही आपण ट्रॉफीज नसेल, पण त्यात संस्मरणीय क्षण आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि त्याचवेळी मायबाप जनतेने, मायबाप प्रेक्षकांनी जी दिलेली पावती असते की आम्ही जो टेलिव्हिजन चा आवाज म्यूट केला आणि तुमची रेडिओवरची ऐकत होतो, हा एक मोठा पुरस्कार आपण त्याला म्हणू शकतो. म्हणजे अनेक पुरस्कारांची जी अशी यादी आहे त्या मांदियाळीत हे पण पुरस्कार मिळत जातात. आता आपण जेव्हा क्रिकेटची सध्याची स्थिती किंवा आता आपण थोडासा जर विचार केला की कुठेतरी ट्रान्झॅक्शनमध्ये पुन्हा म्हणजे क्रिकेटचे जे आता चालवणारे आहेत विविध ठिकाणचे, ते चालवणारे सुद्धा आता क्रिकेटच्या अनेक गोष्टींवर विचार करत आहेत. मग त्याच्या टेस्ट मॅचच्या आपण हे बघतोय की 5वरून 4वर आणावं का वगैरे अशा चर्चा सध्या सुरू आहेत. या सगळ्याबद्दल समालोचक म्हणून तुमचीच त्याच्यावर म्हणणं काय?
आता गंमत बघा, एक लेदर क्रिकेटच्या अगोदर आपण थोडंसं टेनिस क्रिकेटवर थोडंसं उहापोह करू. गंमत बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक जमाना असा होता की 16 षटकांचा, 12 षटकांचे सामने व्हायचे, 8 षटकांचे, 8 षटकं तर एक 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 चांगलं एक हद्द, चांगली एक मधली लाईन गाठली होती. 8 षटकं चांगले सामने बघायला मिळायचे. परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यावेळी बघा, शिरोड्याचा विजय केरवाडा संघ, ज्याने एक दशक पूर्ण गाजवलं, त्याच्यात सुनील नाईक होते, किशोर भगत, नाना केरवाडा, नाना नाईक. त्याच्यानंतर वेंगुर्ला टाऊनचा जर विचार केला तर वेंगुर्ला टाऊनमध्ये जर चांगले खेळाडू होते. त्यानंतर जर मालवणचे 2 संघ होते, वेंगुर्ला टाऊनमध्ये एक परब म्हणून होता, त्यांनी तो एक चांगला फलंदाज होता. आणि मालवणमध्ये प्ले बॉईज मालवण, तिथे उमेश मांजरेकर, दीपक धुरी, ॲम्ब्रोज आल्मेडा, रिजवान शेख. त्यालाच समानांतर संघ होता VMC Malvan, जो नितीन मांजरेकर स्वतः कर्णधार होता. त्याच्याकडे प्रमोद गावकर, नरेश जोशी यांच्यासारखे चांगले खेळाडू होते. त्याच्या बाजूला एक टोकाला सिंधुदुर्ग जिल्हा एका टोकाला देवगडचा यंगस्टार परबोडा, यंगस्टार देवगड असा संघ होता. तिथे उदय रुमडे म्हणा, अमोल मिस्त्री म्हणा असे आणि विजय जोईल, हे चांगले खेळाडू त्यांचे सांगत होते. परंतु कालांतराने जमाना बदलला बघा, कालांतराने जमाना बदलला. 2007मध्ये दालमिया साहेबांची कृपा झाली, प्रीमियर लीग आलं, ज्याला आपण प्रेमाने आपण डॉलर मिया म्हणतो दालमिया साहेबांना. त्यांनी खऱ्या अर्थाने क्रिकेटमध्ये पैसा आणला आणि बघता बघता एक क्रिकेट एक इंडस्ट्रीज बनली. मी तुम्हाला सांगतो, क्रिकेट एक इंडस्ट्रीज बनली. मी तुम्हाला एक गंमत सांगतो, हे इंडस्ट्रीज मी का म्हणतो आहे ते, 2 वर्षापूर्वी कोल्हापूर प्रीमियर लीग होती, तिथे टेनिस क्रिकेट.inचे सर्वेसर्वा संतोष नाणेकर होते. सामना संपल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा करतो, त्यावेळी ते मला म्हणत होते की ह्या इंडस्ट्रीजमध्ये 1, 2, 3 करोड नव्हे ते तब्बल 50 ते 55 करोडचं ट्रान्झॅक्शन होतं. जिथे 5 लाखाचा सामना असेल तिथे 70 लाख का, तर यूट्यूब आलं, त्याच्यानंतर फ्लडलाईट्स आले, इतर म्हणजे एक चालना मिळाली क्रिकेटला आणि बऱ्यापैकी पैसा क्रिकेटमध्ये येऊन गेला. आणि परंतु एक मात्र तेवढं खरं की क्रिकेटला ग्लॅमर आलं, पैसा आला, परंतु जे जुन्या काळातलं जे क्रिकेट होतं, म्हणजे आजही मी तुम्हाला सांगतो, आजही ज्यावेळी मी कधी कधी जे जुने खेळाडू आहेत, उमेश मुंबईचे, मॅचलेसचे उमेश मांजरेकर म्हणा किंवा राहुल इलेव्हनचे चंद्रकांत शिंदे म्हणा किंवा अविनाश जाधव, भरत लोहार, बरेच खेळाडू आहेत, ऋषी वैद्य, त्याच्यानंतर त्याचा सक्का भाऊ संतोष वैद्य, ही बाकीची जी मंडळी आहेत ती आजही सांगतात की जी जुनं क्रिकेट होतं ना ते क्रिकेट होतं, कारण ते क्रिकेट मेरिटवर खेळलं जायचं. त्यावेळी टेनिस क्रिकेट MRIचा चेंडू असायचा, तो चेंडू बाहेर जायचा नाही. आजकाल काय झालं, चेंडू बदलला, जे षटकाराची जी लांबी होती ती फार जास्त होती. आजकाल चौकार षटकार हे फार जवळ झालं. त्यावेळी 30 यार्ड सर्कलचं हे नव्हतं, मर्यादा नव्हती. आजकाल पॉवर प्ले सुरू झाला, त्यामुळे क्रिकेट बदललं, ग्लॅमर आलं क्रिकेटला. परंतु जे खंत ते जुने खेळाडू खंत व्यक्त करतात की त्यावेळी जर आमच्या वेळी जर हे यूट्यूब किंवा जे सोशल मीडिया प्रसारमाध्यम असलं असतं तर आम्ही कुठच्या कुठे गेलो असतो.
आहे हे वाटणं साहजिक आहे, पण त्याचसोबत जुन्या खेळाडूंचा पाठिंबासुद्धा असतो नवीनांना, किंवा तुमच्यासारखी ज्येष्ठ माणसं आहेत ही क्रिकेटच्या गोष्टींना किंवा क्रिकेटच्या सगळ्या ज्या गोष्टी विकास आहे त्याच्या दृष्टीने पण तुम्ही बोलत असता. टीकाही होत असेल, मी नाही म्हणत नाही आजच्या क्रिकेटला, पण त्याचसोबत चालना, चैतन्य, आपण जर क्रिकेटचाच विचार केला तर तेच सुरू आहे. आता मी समारोपाकडे येतो आहे की आता तुम्ही आपली जेव्हा भेट झाली त्यावेळी तुम्ही म्हणले तुम्ही असे विद्यार्थी असेच तुम्ही असता नेहमी क्रिकेटचे, किंवा कितीही ज्ञान असलं, कितीही अनुभव आला तरी, आता पुढे तुम्हाला एक लक्ष असं काय आहे किंवा ध्येय असं काय आहे?
आता बघा, ध्येय असं आहे की जे पहिलं क्रिकेट जे आता टेनिस क्रिकेट आणि लेदर क्रिकेट, आता टेनिस क्रिकेट हे चालूच राहील, वाद नाही. आणि आजकाल टेनिस क्रिकेटचे ग्लॅमर आलं आहे आणि ते होतच राहणार, त्यात काही शंका नाही. परंतु आता खेळाडूने लेदर क्रिकेटकडे वळलं पाहिजे. लेदर क्रिकेट हा खरा आत्मा आहे, कारण जर तुम्हाला भवितव्य घडवायचे असेल तर तुम्हाला लेदर क्रिकेटशिवाय पर्याय नाही. बघा, टेनिस क्रिकेटमध्ये ISPL पण आलं, इंडियन स्टेट प्रीमियर लीग आलं, तिथेही प्रचंड बक्कळ पैसा आहे, परंतु तो पैसा हा काही क्षणापुरता आहे किंवा एक काय म्हणतात त्याला तात्पुरता आहे. जर तुम्हाला क्रिकेटमध्ये स्थिर स्थावर व्हायचं असेल, क्रिकेटमध्ये एक चांगलं नाव कमवायचं असेल तर तुम्हाला लेदर क्रिकेटकडे वळवावंच लागेल. आणि गंमत बघा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मातब्बर खेळाडू म्हणा, मातब्बर मार्गदर्शक म्हणा किंवा मातब्बर कोच म्हणा, यांची कमी नाही आहे. आपण बघितलं की 8-10 दिवसापूर्वी स्वतः जे अफगाणचे प्रशिक्षक आहेत, जे देवगडचे रहिवासी आहेत, सिंधुदुर्गचे रहिवासी आहेत, आम्हाला त्यांचा अभिमान आहे, माननीय श्री दत्ता मिठबावकर सर आले होते. त्यांनी म्हटलं होतं की आता लेदरशिवाय पर्याय नाही आहे आणि ते त्यांनी हेरलं आहे आणि ते वारंवार चालना देत आहेत. आणि मी पण त्यांच्याशी दोन चारदा, एक दोनदा भ्रमणध्वनीवर म्हणा की एक दोन तीनदा मी देवगडला जेव्हा एक स्पर्धेला गेलो त्यावेळी बातचीत केली. ते मला म्हणत होते की आता खरी गरज आहे लेदर क्रिकेटची, कारण जर तुम्ही आपल्या तालुक्याकडून खेळलात, जिल्ह्याकडून खेळलात, राज्याकडून खेळलात एकदा, किंवा मुंबई म्हणा, कुठल्याही राज्याकडून खेळलात तर तुम्हाला पर्यायाने तुम्हाला देशाचं दार हे उघडं होतं. पण त्यासाठी गरज आहे ती अर्थातच लेदर क्रिकेटची. जर ह्या लेदर क्रिकेटकडे जर सिंधुदुर्गवासियाने जर चांगलं लक्ष दिलं, किंबहुना जसं काल परवा एका भाषणात मिठबावकर सर म्हणाले की आता गरज आहे ती पालकांनी आपल्या मुलांकडे नजर ठेवली पाहिजे की आपला मुलगा जर क्रिकेटमध्ये रस दाखवत असेल, किंवा म्हणा बॅटिंग म्हणा, बॉलिंग म्हणा, क्षेत्ररक्षण म्हणा, जिथे जिथे त्याला रस आहे तिथे त्याला सपोर्ट करायला पाहिजे. आणि जर सपोर्ट करण्यासाठी आम्ही सदैव तयार आहोत हे स्वतः मिठबावकर सर म्हणाले. आम्ही सिंधुदुर्ग जिल्हा क्रिकेट हौशी असोसिएशन सर्व सदस्यही म्हणाले होते, परंतु त्यासाठी आता पालकांनी पुढे पुढे येणं गरजेचं आहे. कारण आजकाल कसं तुम्हाला त्या दिवशी मिठबावकर सरांनी स्वतः किट दिले की त्यांना ते एक ऊर्जित अवस्थेत आणण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता खऱ्या अर्थाने गरज आहे ती त्यांच्या पालकांची. पालकांनी पुढे यायला पाहिजे आणि जे खरं क्रिकेट आहे, खरं लेदर क्रिकेट, जो आत्मा आहे क्रिकेटचा, त्या आत्म्याला जो आत्मा म्हणजे शाबूत ठेवला पाहिजे आणि एक चांगलं क्रिकेट वर घेऊन जायला पाहिजे.
आपल्या तालुका आहेत, मालवण तालुका असेल, वेंगुर्ला असेल, सावंतवाडी असेल, म्हणजे आपले जे तालुके आहेत, कुडाळ असेल, त्या तालुक्यातले ज्येष्ठ क्रिकेटर प्रयत्न करत आहेत, त्यांना मार्गदर्शक आहेत, प्रशिक्षक आहेत, जसं तुम्ही आता सांगितलं. मुंबईतून सुद्धा ज्येष्ठ खेळाडू जे काही असतील ते सुद्धा जे आपल्या गावाशी जोडले गेलेले आहेत ते काही ना काही करतात, तुम्ही पालकांपर्यंत नेला. आता हाच मुद्दा मी समालोचनाच्या बाबतीत म्हणतो की समालोचन हा क्रिकेटच्या सोबतचा जसं आपण म्हणलं आहे तो एक जर चेंडू असेल तर ते शिवण म्हणजे समालोचन आहे. क्रिकेट लेदर बॉलचा जरा विचार केला तर समालोचन ती शिवण आहे. मग त्या शिवणीबद्दल, त्या समालोचनाबद्दलचा तुमचा युवकांना किंवा लहान मुलांना काय संदेश असेल?
बघा, आजकाल पूर्वी कसं होतं की समालोचक फार कमी राहायचे. म्हणजे क्रिकेट म्हणजे त्यावेळी फक्त रेडिओज होता, कॉमेंट्री. आजकाल कसं तुम्हाला हॉटस्टार म्हणा, सगळ्या ठिकाणी तुम्हाला समालोचन उपलब्ध आहे. यूट्यूबवर तुम्ही मागे जाऊन तुम्ही समालोचन ऐकू शकता, बघू शकता, म्हणजे क्रिकेट सामना बघू शकता. समालोचनाची जर तुम्ही आता म्हणाल तर व्याख्याच नेमकी काय असावी, तर जे क्रिकेट जो सामना सुरू आहे, सामना सुरू असताना गोलंदाजी आणि फलंदाजी, गोलंदाजी नेमका चेंडू कसा टाकतो आहे, फलंदाज नेमका कसा खेळतो आहे आणि फलंदाजाने जो फटका नेमका कुठे मारला आहे आणि त्या अनुषंगाला स्थानिक क्रिकेटमध्ये नेमकं काय घडतं आहे आणि त्याच्यावरती जर कळस जर करायचा असेल तर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारतीय क्रिकेटमध्ये किंवा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जी घडामोड होते त्याला जोडून जर आपण समालोचन केलं तर त्या समालोचनाला एक चांगली धार येते. आजकाल मी बघितलं म्हणजे की एखाद्या उत्कृष्ट समालोचकाला, जर उत्कृष्ट समालोचक बनायचं किंवा एक चांगलं दर्जेदार समालोचक त्याला क्रिकेटचं क्षेत्रव्यूह माहीत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला नेमकं क्षेत्र माहीत नसेल आणि किंबहुना जो फटका खेळला जातो त्या फटक्याचं तुम्हाला योग्य वर्णन करता आलं पाहिजे. चेंडू उजव्या बाजूला गेला, डाव्या बाजूला गेला, ह्या बोलण्याचा अर्थ नाही. नेमकं हा खेळला कसा, नेमका कसा खेळला, ऑफ ड्राईव्ह केला, ऑन ड्राईव्ह केला, स्क्वेअर कट केला, जे काय प्रत्येक ह्याच्यामध्ये बारकावे आहेत, फटक्यामध्ये बरेच बारकावे आहेत, त्या बारकाव्याचं तुम्हाला विश्लेषण करता आलं पाहिजे. जर ते विश्लेषण तुम्ही योग्य रीतीने केलं आणि फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये केलं तर ते समालोचन ऐकायलाही चांगलं वाटतं. ठीक आहे, प्रत्येकाची लकब वेगळी असते, बोलण्याची स्टाईल वेगळी असते, प्रत्येकाचा आवाज थोडा वेगळा असतो. हां, परंतु हे जे बारकावे आहेत, हे जर तुम्हाला बारकावे सांगता आले नाही ना तर मजा नाही. हे बारकावे तुम्हाला सांगता आलेच पाहिजे. कारण आजकाल काय झालं आहे, पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी कसं सगळं खपून जायचं. आजकाल सोशल मीडियामुळे किंवा यूट्यूबमुळे तुम्ही जर समजा एक फॉर एक्झाम्पल तुम्ही जर cover drive extra cover drive किंवा एक्स्ट्रा कव्हर ड्राईव्ह खेळला फलंदाजाने आणि त्याला तुम्ही चुकून ऑफ ड्राईव्ह म्हटलं तर तुमची चूक लगेच लक्षात येते. किंबहुना तुम्ही एक लेटकट फटका आहे आणि त्याला तुम्ही चुकून स्क्वेअर कट म्हणालात तर ती चूक लगेच, ती चूक 99% व्हायला नाही पाहिजे एखाद्या चांगल्या चांगल्या समालोचकाची. आणि ह्या चुका जर टाळल्या ना तर कुठलाही समालोचक एक चांगला समालोचक निश्चित बनू शकेल.
खूप छान. म्हणजे चेंडू स्टिअर केला, चेंडू ग्लान्स केला, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत या गोष्टींची एक त्यांचं त्यांचं जे ऑथेंटिसिटी आहे ती जपणं ही सरावाशिवाय शक्य नाही. आणि तुम्ही एक छान सांगितलं जातं की आता जसं क्षेत्ररक्षक ग्राउंडवर लपवता येत नाही तसं समालोचक पण, कारण ज्ञान वाढलं आहे भरपूर, सगळ्यांना ज्ञान आहे, प्रेक्षकांना ज्ञान आहे, जुनी माणसं पण बसलेली असतात सोबत, तर ते पण लगेच सांगू शकतात दुसऱ्यांना, अरे बघा हे चुकीचं बोललं आहे. त्यामुळे सगळी सावधगिरी बाळगून हे तुम्ही आता जे सांगितलेले आहेत. सर, आता तुमच्या पुढच्या सर्व प्रवासासाठी आणि तुम्हाला जे आणखीन क्रिकेटविषयी किंवा याविषयी काय बोलाय, म्हणजे काय सांगावं असं वाटतं?
बघा, या माझ्या योगदानामध्ये माझे आईवडील, माझे भाऊ बहीण आणि सर्व सरतेशेवटी माझ्या पत्नीने मला फार मोठं सपोर्ट केला आहे आणि त्या अनुषंगात त्यांच्या या पाठबळावरच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. कारण त्यावेळी मी तुम्हाला सांगतो की त्यावेळी एकापेक्षा एक दिग्गज होते. त्या दिग्गजांमध्ये मी तर अजूनही मी प्राऊड फील करतो की V. V. Karmarkar sir म्हणा, चंद्रशेखर संत म्हणा, सुशील दोषींचं तुम्हाला मी किस्सा सांगायला आठवलं की सुशील दोषीचा मी ॲक्च्युली मराठी आणि हिंदी दोन्हीमध्ये मी समालोचन, त्यावेळी सुरुवातीला मी हिंदीमध्ये समालोचन चालू केलं, त्यानंतर मी मराठीमध्ये समालोचन चालू केलं. सुशील दोषी ज्यावेळी ऑस्ट्रेलियाचा एक जो सामना झाला वानखेडेवरती, जो 2.75 दिवसात संपला, त्यावेळी मला सुशील दोषी हे हिंदीतील महागुरु समालोचक, त्यांना मला म्हणजे आमचा जो कक्ष होता त्यांच्या बाजूलाच हिंदी कॉमेंट्री होती रेडिओवरती, त्यावेळी मला वाटतं सुरेश सरैया आणि सुशील दोषी त्यांच्याशी मला भेट घेता येईल. ते माझं एक स्वप्न होतं की सुशील दोषी सरांना एकदा तरी मला भेटता यावं, ते माझं एक स्वप्न होतं, ते माझं स्वप्न पूर्ण झालं. आणि त्या अनुषंगाने मी त्या दिग्गजांच्या मांदियाळीमध्ये बसलो हे मी स्वतःला प्राऊड फील करतो आणि ही माझ्यासाठी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि सरतेशेवटी मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे या सर्वांच्या पाठिंब्यामुळे आणि त्या पाठोपाठ सिंधुदुर्गवासीय यांनीसुद्धा माझ्यावर बरंच खूप प्रेम केलं, त्यांच्या मी ऋणातून मी मुक्त होऊ पाहत नाही, म्हणून होणारही नाही. आणि सर्वांचं प्रेम असंच निरंतर राहो असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
खूप खूप धन्यवाद सर. हे होते विजय बागायतकर सर. त्यांनी आपली सगळी प्रवास सांगितला. प्रवास सांगताना जी जडणघडण होत गेली एक क्रिकेट समालोचक म्हणून, माणूस म्हणून, या सगळ्याच गोष्टी त्या संदर्भातल्या झाल्या. विजय बागायतकर सरांच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांतर्फे भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद सर.